भारतीय क्रिकेटच्या जगात आज एक नवीन अध्याय सुरू होतोय. हा अध्याय कदाचित क्रिकेट प्रेमींच्या चांगलाच लक्षात राहू शकतो. अनेक क्रिकेट प्रेमींच्या हृदयात अजरामर खेळीने स्थान मिळवलेल्या virat kohli आणि rohit sharma यांच्या कारकिर्दीला मोठा टर्निंग पॉइंट आलाय. त्यांच्या वन डे क्रिकेट कारकिर्दीला ब्रेक लागण्याची शक्यता आहे. नेमका हा प्रकार काय आहे ते पाहूयात. नमस्कार, मी आकाश खेंगले, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करतो. अनेक गोलंदाजांची पिसं काढणारे आक्रमक फलंदाज म्हणजे virat kohli आणि rohit sharma. अनेक सामन्यांमध्ये त्यांच्या खेळी या टर्निंग पॉइंट ठरल्या आहेत. मात्र BCCI ठेवलेल्या एका कठोर अटीमुळे त्यांचं वन डे क्रिकेट टर्निंग पॉइंटवर आलंय अशी सूत्रांची माहिती आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये वर्ल्ड कप स्पर्धा होणार आहे. यासाठी विराट आणि रोहित यांना आपण फिट आहोत हे दाखवावं लागणार आहे. काहींना ही बाब धक्कादायक वाटत असेल तर दुसरीकडे ही एक नवी सुरुवातही म्हणता येणार आहे. या सर्व बाबींचा विचार करून भारतीय क्रिकेटच्या उज्ज्वल भविष्यासाठी BCCI एखादा कठोर निर्णय घेऊ शकतं. virat kohli आणि rohit sharma यांनी अलीकडेच टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. मात्र रोहित अजूनही वन डे क्रिकेट टीमचा कप्तान आहे, तर विराट अजूनही दमदार खेळ करत आहे. मात्र दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या वर्ल्ड कप साठी त्यांना टीम मध्ये स्थान मिळवायचं असेल तर डिसेंबर मध्ये सुरू होणाऱ्या विजय हजारे ट्रॉफी मध्ये भाग घ्यावा लागणार आहे. या एक दिवसीय स्पर्धेत त्यांच्या फिटनेस आणि फॉर्मची परीक्षा घेतली जाईल. ही अट पूर्ण केली नाही तर त्यांच्या विश्वचषक खेळण्याच्या स्वप्नांना धक्का बसू शकतो. virat kohli आणि rohit sharma दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप साठी आखलेल्या प्लॅनिंग मध्ये बसत नाहीत. त्यांना इंग्लंड दौऱ्यात भाग घ्यायचा होता, मात्र त्यांची इंग्लंड दौऱ्यात निवड झाली नाही. त्यामुळे विराट आणि रोहित निवृत्ती घेण्याच्या विचारात आहेत. त्यांनी निवृत्ती घेतल्यास ऑक्टोबरमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्धची झालेली वन डे मालिका ही त्यांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीची शेवटची असू शकते अशी सूत्रांची माहिती आहे. पण क्रिकेट प्रेमींना यात निराश होण्यासारखं काही नाही. असे बदल क्रिकेटमध्ये होत असतात, त्याला आपण संक्रमण म्हणतो. जुन्या दिग्गजांकडून नव्या खेळाडूंकडे वारसा सोपवला जातो. शुभमन गिल सध्या फॉर्मात आहे. तो कसोटी क्रिकेटचा कर्णधारही आहे. त्याने भारत इंग्लंड कसोटी मालिकेत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. अनेक जण त्याच्याकडे भारतीय टीमचा भावी कप्तान म्हणून पाहत आहेत. त्यातच त्याच्या सोबतीला युवा खेळाडूंची फौज देखील आहे. त्यामुळे होणारे बदल हे भारतीय क्रिकेटला अधिक मजबूत करू शकतात. विराट आणि रोहित यांनी क्रिकेट गाजवलंय. भारतीय टीमसाठी त्यांचं योगदानही तितकंच महत्वाचं आहे. त्यांनी दिलेल्या योगदानाने भारतीय क्रिकेट जगाच्या शिखरावर पोहोचलाय. त्यांच्या या खेळाचा वारसा आता त्यांच्या अनुभवाने नव्या पिढीला मार्गदर्शक ठरणार आहे. दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कप साठी टीम इंडिया सज्ज होते. अधिक वेगवान, अधिक स्मार्ट आणि अधिक उत्साही अशी ही टीम असणार आहे. BCCI करत असलेले हे बदल भारतीय क्रिकेटसाठी नव्या युगाची सुरुवात ठरू शकणार आहे. क्रिकेट प्रेमींनो, हे बदल स्वीकारा आणि नव्या विजयांसाठी, नव्या टीमच्या स्वागतासाठी तयार राहा. आणि हो, कदाचित पुढच्या वर्ल्ड कप मध्ये virat kohli आणि rohit sharma नसले तरी वाईट वाटून घेऊ नका. त्या दोघांनी भारतासाठी अनेक विजय खेचून आणले आहेत आणि अनेक चषकही. त्यांचे हे योगदान क्रिकेट प्रेमींच्या हृदयातून कधीही कमी होणार नाही, एवढं निश्चित. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.